नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या एका अशा परंपरेवर बोलणार आहोत जी खरं तर लाखो लोकांना एकत्र आणते. पंढरपूर वारी.
नमस्कार.
हो, एक अद्वितीय परंपरा आहे ही.
होय.
हो ना? म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून ही केवळ एक धार्मिक यात्रा नाहीये, तर श्रद्धा, समता आणि काय म्हणतात त्याला कमालीच्या शिस्तीचा एक अनुभव आहे.
अगदी बरोबर.
दरवर्षी लाखो लोक, ज्यांना आपण वारकरी म्हणतो, ते शेकडो किलोमीटर चालत पंढरपूरला जातात विठ्ठलाच्या दर्शनासाठी.
हं.
तर हा नेमका काय प्रकार आहे, यातलं काय महत्वाचं आहे, याचा आज आपण जरा सखोल आढावा घेऊया.
नक्कीच.
सुरुवात अगदी सोप्या प्रश्नानं करूया. पंढरपूर वारी म्हणजे नेमकं काय? ही एक वर्षातून एकदा होणारी पदयात्रा आहे जी आषाढी एकादशीला पंढरपुरात संपते, बरोबर?
हो, बरोबर. ही मुख्यत्वे विठ्ठलाच्या म्हणजे विठोबाच्या दर्शनासाठी केली जाणारी पदयात्रा आहे. पण तिची मुळं खूप खोलवर रुजलेली आहेत.
अच्छा, म्हणजे किती जुनी असेल साधारण?
ही महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीशी जोडलेली आहे. SantDnyaneshwar, SantTukaram, नामदेव, एकनाथ यांसारख्या संतांनी भक्ती, समता आणि साधेपणाचा मार्ग दाखवला. तर ही परंपरा म्हणजे 700 वर्षांपेक्षाही जुनी असल्याचं मानलं जातं.
700 वर्ष?
हो. आणि पालखी सोहळ्याची जी आत्ताची पद्धत आहे ती साधारण 1685मध्ये हैबत बाबांनी सुरू केली असं म्हणतात.
700 वर्षांहून अधिक काळ, ही कल्पनाच अफाट आहे. आणि या प्रवासाचं स्वरूप कसं असतं? म्हणजे दोन मुख्य पालख्या निघतात असं ऐकलंय.
हो, SantDnyaneshwar महाराजांची पालखी आळंदीहून निघते आणि SantTukaram महाराजांची देहूहून.
आणि मग?
या पालख्यांमध्ये त्या त्या संतांच्या पादुका ठेवलेल्या असतात आणि वारकरी त्या मोठ्या श्रद्धेनं पंढरपूरला घेऊन जातात.
आणि हा प्रवास काही छोटा नाहीये, साधारण 18 ते 21 दिवस लागतात. आणि अंतर?
हो, साधारण तेवढे दिवस लागतात आणि अंतर जवळपास 250 ते 300 किलोमीटर होतं. पायी चालतात हे सगळे.
बापरे, 250-300 किलोमीटर पायी. ज्ञानोबा माऊली तुकाराम किंवा विठ्ठल विठ्ठल असा गजर करत अभंग गाथे वारकरी चालतात, नाही का?
अगदी, तो नामघोष सतत चालू असतो.
मला नेहमी प्रश्न पडतो की इतके दिवस एवढे लाखो लोक एकत्र चालताना ही प्रचंड शिस्त पाळली कशी जाते? हे कसं शक्य होतं?
हाच तर वारीचा एक महत्वाचा आणि आकर्षक पैलू आहे, शिस्त आणि समता.
समता कशी?
वारकरी अणुवाणी चालतात आणि यात जात, वर्ग, लिंग, श्रीमंत गरीब असा कोणताही भेद नसतो. खरं तर कुणी कुणाला विचारतही नाही, सगळे फक्त वारकरी.
सगळे समान?
हो. रात्रीच्या मुक्कामासाठी फड नावाची एक व्यवस्था असते. तिथे अत्यंत शिस्तीत सगळं नियोजन केलेलं असतं. सामूहिक भोजन म्हणजे महाप्रसाद दिला जातो. म्हणजे बघा, इथे फक्त पंढरपूरला पोहोचणंही ध्येय नाहीये, तर हा संपूर्ण प्रवासच एक महत्वाचा आध्यात्मिक आणि सामाजिक अनुभव आहे.
म्हणूनच युनेस्कोने दखल घेतली असेल.
अगदी. म्हणूनच युनेस्कोने सुद्धा वारीला भारताचा अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून मान्यता दिली आहे.
अच्छा, युनेस्कोने पण. हे महत्वाचे आहे. म्हणजे ही केवळ एक धार्मिक यात्रा नाही, तर एक जीवनशैलीच म्हणायला हवी.
बरोबर.
साधेपणा, शाकाहार, अहिंसा, सगळ्यांना समान वागणूक, हे सगळं वारकरी संप्रदायाच्या मुळाशी आहे असं दिसतं.
अगदी.
गळ्यात तुळशीची माळ असते, खांद्यावर पताका, हातात टाळ, ही वारकऱ्यांची ओळख आहे.
यातून कोणते मूल्य मिळतात असं तुम्हाला वाटतं?
वारीतून भक्ती आणि सेवा तर आहेच, पण त्याबरोबरच समता, शुद्धता, सदाचार ही मूल्य प्रत्यक्ष अनुभवायला मिळतात. आणि या मूल्यांचा प्रभाव इतका खोल आहे की त्याने महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या थोर समाजसुधारकांनाही प्रेरणा दिली आहे असं म्हटलं जातं.
की खरंच की काय?
हो, एवढंच नाही तर मराठी साहित्य, संगीत, कला या सगळ्यावर वारकरी परंपरेचा खूप मोठा प्रभाव आहे.
खरंच, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर पंढरपूर वारी ही केवळ एक धार्मिक यात्रा नाही, तर ती एकता, कमालीची स्वयंशिस्त आणि एका सामूहिक श्रद्धेचं प्रतीक आहे.
हो, एक असा प्रवास जो माणसाला आतून बदलू शकतो.
नक्कीच.
आणि हे सगळं बघितल्यावर एक विचार मनात येतोच की वारीमध्ये जी ही प्रचंड स्वयंशिस्त दिसते, जी स्वयंसेवा दिसते, जी समानतेची इतकी खोल भावना आहे, यातून आजचा आपला समाज म्हणजे केवळ आध्यात्मिक पातळीवर नाही, तर आपल्या रोजच्या जीवनात, व्यावहारिक जगात सामूहिक उद्दिष्ट साधण्यासाठी काय शिकू शकतो, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?